हिथंच हिथंच दुरात बसती.
काय चाललंय. तर इथं मस्तपैकी कांदा चिरलाय आणि
चिरलंय का हो चांगलं अनुष्काची?
चांगला चिरलाय. आणि काय झालं, आज चिकन खाऊ वाटलेलं पण माझ्या लक्षात नाही राहिलं. पुन्हा मग इथं वस्तीवर गेलो आणि मस्तपैकी बारा अंडी घेऊन आलो, आहे का नाही. आणि म्हणलं अश्विनीने म्हणलं छानपैकी आपली बारा अं अंड्यांची भाजी कर, आहे ना अश्विनी.
हम्म.
तर चिवडं काय तिथं बसलंय, गार लागतंय का?
हलनाच आहे पूर्वीपासून. जसं स्वयंपाक चालू केलाय ना तशी बसती ती.
गार लागतंय.
स्वयंपाक झाल्यावर उठते, ते उठतच नाही तिथून.
हां, तर काय नाही, दोन्ही स्वीट गर्ल शेजारी शेजारी बसल्यात आणि चिवला आमच्या खूप नादे.
लय नाद आहे तिला. अगं नको जायला पोर.
रे रेशमा वहिनींच्यात नव्हती का अंडी?
काय मी नाही विचारलं तिला का असतील, पण लागतील आता त्यांना मार्गशीर्ष संपला म्हणल्यावर.
बरं ठीक. हां, त्यांना पण त्यांच्यात पण अंड्याची भाजी करायची असेल, ठीक आहे, असू द्या. तर म्हणले छानपैकी मित्रांनो कसं असं रानात बसल्या बसल्या
मम्मीला प्रश्न पडलेला पप्पा, एक भाजी कशाची करायची?
म्हणजे मम्मीला प्रश्न पडलेला होय.
अगं बाय बाय बाय, प्रश्न पडलेला मम्मीला एवढी एवढी नाद.
आणि पप्पा डायरेक्ट काय घेऊन आलं?
आणि
हां, पप्पा डायरेक्ट गेलं आणि मस्तपैकी अंडी घेऊन आलं. आणि आता आम्ही मस्तपैकी अंड्याची भाजी करणार आहे. आणि तुम्हाला दावतो बरं का मित्रांनो कशी अंड्याची भाजी होती. आणि बकुळाची भाकर बघा कशी कडक, काय ग केलं, आणि
चिवणी हे केलं हो. तिला ना पचली नाही म्हणती तरी उलताना घालती त्यात घालते त्यात.
आणि एकदम कडक अश्विनी भाकरी करते बरं का बघा, एकदम कडक मस्तपैकी आणि छान छान भाकरी करते. आणि मला लय आवडते अश्विनीने केलेली भाकरी. काय करावं,
खरं सांगू का, मलाच आवडते चुली स्वयंपाक करायला का काय माहिती, घरात राडा कमी होतोय.
तुलाच आवडते होय, असं होतं होय.
<laughs> हा.
पण तू काय पड
पुसाव पुसावला काळायचा काय प्रश्न आहे ह्यात?
तू काही पडशील की स्वयंपाक करून?
का
हा, मग धाव तुझा हात किती खराब झाला बाहेर जा घालून झालं, जा घालून हात खराब होईल ग तुझा.
नाही झाला का? काय ग काय नाही होत काय.
काय अग हम्म सोन्यासारखी बायको. पण मित्रांनो माझी माझी कसं आता काय बोलू मित्रांनो, सोन्यासारख्या बायकोला ओ माझ्या बाहेर स्वयंपाक करायला लागतो.
ओय बस बस नका बोलू काही.
असू द्या थोडे दिवस आणखी आहे ना अश्विनी?
जेव बाजूला. हाँ, सबका टाइम आता है, अपना भी आएगा
हाँ, सबका टाइम आता है, तेरा भी आ जाएगा.
आएगा आएगा जरूर.
आज सप्ताह है,
हाँ हाँ.
भजन वाज रहे है.
आणि ही स्वीट गर्ल कुठे गेली ती?
ती बारीक करून बारीक करून आणाय.
आ काय आणलं बारीक करून?
खोबरं, कोथिंबीर.
अरे वा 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 वा, छान.
भाकरी लागायचा.
हम्म.
सीटी चहा पावडरच्या ह्याच्या वाटी मिळाली आहे, चहा पावडरच्या पुढे.
बरं असू दे.
मम्मी, मॅगीच्या पुढे हो ना सिसी मिळते, सिसी मिळते.
होय, ससी मेथी कसली मेथी?
आपली वयोची
वयोची शिशी मिळते.
पेन्सिल बोलतात त्याला, पेन्सिल.
पेन्सिल.
हां, पेन्सिल मिळते.
कशावरती भेटली?
बाळा ऐक ना,
मॅगी.
बरं, आजचा दिवस तुझा कसा गेला?
ऐक की बाळ, पकड सापडा नाही
हा बर.
पावडर.
कुठे ती.
पकड कसली?
सांड.
सांडशी. होय अश्विनी, आजचा दिवस तुझा कसा गेला?
खूप छान, मस्त.
छान गेला ना?
हा,
आज हिंडून हिंडून मस्त गेलो.
बरं ठीक आहे.
आज गेलो लाकडीला गेलो, बाजार आणला,
किती रुपयाचा आणला?
बाबाच्या मला दाखवाय.
बावीसशे रुपयाचा आणला आपल्या इथे.
आणि पहिले किती उधारी झाली?
नाही.
पहिले आहेत की चार हजाराच्या आसपास.
पाच सहा सात हजार झालं का आता दिवाळीपासून?
हो,
नाही मम्मी.
देवा, तू तर उधारीच करत चालली.
आता तुमचं पेमेंट होणार.
हं, बरं ठीक आहे, देऊ एक दि एकाच दिवशी देऊ.
मम्मी नाही.
काय नाही,
काय ग नाही पिल्या?
काय आणलंय सांगा की.
पक्कड सांगशी.
बरं, सांगशी नाही का?
मला
चप्पल आण.
आईस्क्रीम खाली का
खाल्ल्या की चिवणी दोन, मी एक.
मम्मीनी?
मम्मीने नाही खाल्ली.
कधी अगं तुम्ही शाळेत गेले, मम्मीनी खाली असेल गुपचूप.
नाही आवडत आहे मला ती,
नाही, घरी.
हां काय?
तुम्ही आणत नाही चांगली.
होयो, चप
अगं तिकडं घे,
तिकडं घेऊन जाऊ मग.
चप्पल आणली होय कोणी?
मम्मीनी.
अरे वा, छान.
आणली की आता माझ्या बरोबर भांडतच बसली म्हणल्यावर काय.
आता किती दिवसात कमवायची
मम्मी मावशीने
गमायचं
मग?
मम्मी मावशीने भाकरी करायला लावलेली एक कुत्र्यांना.
झालाय की.
कुत्र्यांना मग कसली काय इडी तवा उतरवल्या म्हणती.
हम्म.
आता कुठं का त्यांच्यात भाकर नाही होय?
आता टाकली की कुत्र्याला भाकर.
नाही.
मग
नाही केली ना मावशीनं.
मावशीला म्हणा आता दीड भाकरी टाकली, पण कुठल्याला टाकायची होती माहित नाही, एक पांढऱ्याला आणि काळ्याला टाकली.
हा.
वर करूया, हाय इथं पिठाचं हे नाही करते की मी.
मी करू का?
तुला भाकर करायची?
मी करू.
देवा, कुठं दिवस उगावला. हा, मी करू का?
अंडी फोडाल.
पहिल्यांदाच हिच्या तोंडून काहीतरी ऐकलं.
अहो ती तर लय हुशार आहे कामात, तुम्हाला काय माहिती.
काय?
स्वयंपाकाचा कावापासून नाद बा तुला भाकरी करायला? लका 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 लका.
सांडशी का सापडा गॅसवरती ह्याच्यावरती बघ ना बाळ.
अगं बघूनच आले आता मी.
तू जावा शेण्या हाताने बघाव. हं? तर ठीक आहे मित्रांनो, चला मग ह्या गोष्टीवर इथंच व्हिडिओ स्टॉप करतो आणि मी अंडी फोडून देतो, म्हणजे अंड्याची चांगली भाजी होईल.
Bye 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 sweet take care, bye bye.
Bye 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 Anushka, bye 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 Bakula,
bye.
Bye bye, good sweet sweet dream.
bye bye Bakula, good night, sweet dream, bye.